मागण्या मान्य झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेतल्यानं राज्यभरात मराठा समाजाचा जल्लोष बघायला मिळतोय. आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संपूर्ण प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका पार पाडल्याने shirdi मतदारसंघात देखील आनंदोत्सव करण्यात आला. विखे समर्थक मराठा कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आणि एकमेकांना पेढे भरवत जल्लोष केला. shirdi नगर परिषदेसमोरही shirdi ग्रामस्थांनी जल्लोष केलाय. यावेळी जरांगे पाटलांसोबतच विखे पाटलांचा देखील जय जयकार करण्यात आला.
संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी समाजाला जो सत्तर वर्षापासून न्याय मिळत नव्हता, तो न्याय राज्यातल्या माननीय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सरकारने आज ऐतिहासिक निर्णय मराठी समाजासाठी घेतलेला आहे. आणि त्या मराठी समाजाच्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी जी समिती केली होती राज्य सरकारने, त्या उपसमितीचे प्रमुख माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, समितीत असलेले माननीय नामदार शिवेंद्रराजे भोसले साहेब, माननीय नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब, माननीय नामदार आशिषजी शेलार साहेब, माननीय नामदार प्रतापजी प्रतापराव सरनाईक, त्याचप्रमाणे माननीय नामदार उदयजी सावंत आणि इतर सर्व त्या समितीमध्ये मान्यवर सरकारी जे काही सचिव असतील ते यांनी त्या महाराष्ट्रामध्ये हा लढा ज्यांनी मनोजजी जरांगे पाटील साहेबांनी जो लढा लावून धरवला मराठी समाजासाठी, त्या सगळ्या मान्य मागण्या या समितीच्या माध्यमातून मान्य करण्यात आलेल्या आहे.
सरनाईक.
ते मोठं यश मराठी समाजाला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सरकारच्या उपसमितीच्या नामदार विखे पाटील साहेबांच्या समितीमध्ये काही सर्व सदस्य यांनी ऐतिहासिक निर्णय घेतला. संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी समाजाच्या वतीने त्या उपसमितीचा, त्याचप्रमाणे मान्य जे काही राज्य सरकार आहे याचं अभिनंदन आम्ही सर्व शिर्डीकर करत आहोत. ऐतिहासिक निर्णय आहे असं अतिशय जल्लोष या shirdi शहरामध्ये या ठिकाणी करण्यात आला आहे. यासाठी उपस्थित असलेले आपले माजी नगराध्यक्ष माननीय कैलासबाबू कोते पाटील, माननीय आपले ज्ञानेश्वर आबा गोंदकर, त्याचप्रमाणे सुजितदादा गोंदकर, सचिनजी शिंदे, ताराचंदजी कोते, उत्तम भैया कोते, दादाभाऊ गोंदकर, त्याचप्रमाणे सचिनजी कोते, हे सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. अतिशय जल्लोष या शिर्डीतील आमच्या सर्व मान्यवरांनी या ठिकाणी असंख्य कार्यकर्त्यांनी केलेला आहे. फटाक्याची आतषबाजी केलेली आहे. पुन्हा एकदा मनोजजी जरांगे साहेबांना जे यश मिळालं आणि ह्या राज्य सरकारने ऐतिहासिक निर्णय घेतला, त्यासाठी शिर्डीकरांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलेला जो क्षण आहे का गेल्या काही पिढ्यांपासून मराठवाड्यातला मराठा समाज या ठिकाणी वंचित राहत होता आणि त्याचा खरं न्याय द्यायचा प्रयत्न या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी जी समिती गठन केली आणि त्या समितीचं गठन केल्यानंतर या समितीचा प्रमुख म्हणून नुकतंच त्यांना कोहिनूर अशी उपाधी या ठिकाणी दिली. खरंच सरकारला या ठिकाणी कोहिनूर हिरा म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण पाटलांच्या माध्यमातून त्यांना समजला आणि त्यांनी त्या समितीचा प्रमुख त्यांना दिल्यानंतर खरोखर त्याच्यामध्ये काय त्रुटी आहे, खरोखर याच्यामध्ये काय अडचण आहे आणि अडचणीचं पलीकडे जाऊन त्याला कसा निर्णय देता येईल, हा एकमेव हिरा म्हणजे आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री व आमच्या shirdi मतदारसंघाचे कुटुंब प्रमुख माननीय नामदार राधाकृष्ण पाटील यांना या ठिकाणी संधी मिळाली आणि ही संधी त्यांनी सोडवली. ही आमच्याच पिढीला नव्हे तर गेल्या काही पिढी निर्णय या ठिकाणी त्यांनी मार्गी लावला. किमान या पिढीला नव्हे तर गेल्या मागच्या तीन पिढीपासून हा प्रश्न प्रलंबित होता. म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक लढा म्हणजे जरांगे पाटलांचा जो लढा झाला, त्या जरांगे पाटलांच्या लढ्याच्या माध्यमातून नक्कीच मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या भूमिकेमध्ये जर काय सुवर्ण नाव लक्ष देण्यात येईल तर ते माननीय नामदार राधाकृष्ण पाटलांचं नाव लिहिण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे माननीय जरांगे पाटील यांनी गेल्या काही वर्षापासून हा लढा उभा केला होता. आज खरोखर त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि त्यांच्यावर अत्यंत असंख्य मराठा समाज या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचा देखील मी या ठिकाणी आभार मानतो. आणि आम्ही ज्या पद्धतीने हा जल्लोष साजरा केला त्या जल्लोषामध्ये सगळे सहभाग झाले, त्यांचं सुद्धा देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता shirdi, अहिल्यानगर.